सुस्वागतम मित्रांनो. तर हुकुमाची राणी या मालिकेच्या धमाकेदार भागामध्ये राणीची आई ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि तिला एक इंजेक्शन लागत आहे आणि ते तिच्या जीवन वाचवू शकतं. तर इंद्रा ते इंजेक्शन आणण्यास निघाला आहे आणि तो गाडीमध्ये आहे आणि मालतीला अशी शंका गेलेली आहे की जसा चिकूचा ॲक्सिडेंट झाला होता तसा इंद्राचासुद्धा होऊ शकतो. तर मालतीने पहिल्याच राणीला धमकावून दिलेलं आहे की जर इंद्राला काही जर झाले तर तुझे हाल बेहाल करणार आहे मी. आणि तिकडे इंद्रा हा औषध म्हणजेच इंजेक्शन नेण्यास तिथे पोहोचतो आणि शूटर तिथे तयारच असतो आणि इंद्रा गाडीच्या खाली उतरतो. गाडीच्या खाली उतरल्यानंतर शूटर कॅमेऱ्यातून बघतो की नेम कसा धरायचा आणि तो नेम बरोबर त्याच्या डोक्यावर धरतो, कारण विक्रांतनी त्याला सांगितलेलं असतं की तू त्याच्या डायरेक्ट खोपडीवर वार कर, जेणेकरून इंद्रा वाचला नाही पाहिजे. तर तो डायरेक्ट त्याच्या डोक्यावर नेम धरतो आणि नेम धरताच तो शूट करतो आणि शूट केल्यानंतर इंद्राच्या पोटाची लेस ही सुटलेली असते. तर तो तितक्यातच खाली बघतो आणि ती गोळी डायरेक्ट जाऊन एका दगडाला लागते, पण ती गोळी इंद्राला कळत नाही की आपल्यावरून गोळी गेलेली आहे आणि त्या माणसालासुद्धा कळत नाही की इथनं एक गोळी गेलेली आहे. नंतर तो माणूस इंद्राला काही गोष्टी समजावून सांगतो आणि इंद्रा गाडीत बसतो आणि आठवतो की मला एका घंट्यात तिथं पोहोचायचं आहे आणि अर्धा घंटा झालेला आहे. नंतर इंद्रा गाडी फास्ट वळवतो आणि वेगानं हॉस्पिटलकडे निघतो, पण रस्त्यात अर्ध्या मधात गेल्यानंतर इंद्राला कळतं की गाडीत काही प्रॉब्लेम झालेला आहे आणि गाडी बंद पडते. इंद्रा पुढून मशीन चेक करतो, पण इंद्राकडून काही होऊ शकत नाही. नंतर इंद्रा लिफ्ट मागतो, पण त्याला कोणीही लिफ्ट देत नाही. नंतर तो पळत सुटतो आणि डोंगराने शॉर्टकटनी पळत सुटतो. त्याच्यानंतर त्याला एक बाबा दिसतात, त्यांच्याजवळ सायकल असते. तो बाबाला म्हणतो, बाबा मला तुमची सायकल पाहिजे, कुणाच्या जीवे मारण्याचा प्रश्न आहे. तर ते बाबा बोलतात, नाही रे पोरा, मला घरी जायचं आहे, मी घरी कसं जाऊ? तर इंद्रा पैशाचं बंडल काढतो आणि त्या बाबाच्या हातावर ठेवतो आणि बोलतो, हे घे, हे घ्या आणि परत दुसरी सायकल घ्या, पण मला आता अत्यंत गरज आहे. तर ते बाबा बोलतात जा. आणि नंतर इंद्रा ती सायकल घेऊन निघतो, पण थोड्या दूर गेल्यानंतर सायकलसुद्धा पंक्चर होऊन जाते आणि इंद्रा त्या सायकलला तिथेच फेकून देतो आणि परत पळत सुटतो. आणि पळत जाता जाता त्याला ठेच लागते आणि त्याच्या हातामध्ये जो इंजेक्शनचा बॉक्स असतो तो वर उडतो आणि नंतर इंद्रा पटकन स्वतःला बॅलन्स करून तो डब्बा पकडतो आणि डब्बा पकडल्यानंतर चेक करतो की यामध्ये इंजेक्शन फुटले आहे का नाही. इंजेक्शन सेफ असते. आणि नंतर इंद्रा तिथून निघतो आणि इंद्रा स्वतःच मनात विचार करतो की आता फक्त 15 मिनटे राहिलेले आहे, काहीही करून 15 मिनटात पोहोचायला हवं. नंतर इंद्रा आणखीन वेगाने पळतो आणि दवाखान्यात पोहोचतो. तिथे डॉक्टर बाहेर आलेले असतात आणि राणीला बोलत असतात, आणखी किती वेळ, फक्त 2 मिनिट राहिलेले आहे. तर तितक्यात इंद्रा बोलतो, डॉक्टर हे घ्या, आणि डॉक्टरजवळ इंजेक्शन देतो. आणि मालती बघते इंद्राची खूप घामाने खूप वेगळीच हालत झालेली असते. तर मालती बोलते, इंद्रा हे काय स्वतःचे हाल केलेले आहे तू, आणि पदराने इंद्राचा घाम पुसायला लागते. तितक्यात इंद्रा बोलतो, थांब आई, मला काही झालेलं नाही. आणि राणीजवळ जातो, राणीला बोलतो, राणी गप्प बैस तू, आता रडू नकोस, आईला काहीही होणार नाही. नंतर राणी ही गणपती बाप्पाच्या पाया पडते आणि मनातल्या मनात म्हणते, हे गणपती बाप्पा माझ्या आईला काही होऊ देऊ नको. इंद्रा, आबा आणि सर्व तिथेच असतात. मालती आणि उर्मिला एका साईडला उभे असतात. त्या दोघींना खूप वाईट वाटतं, खास करून मालतीला, कारण की मालती घाम पुसत असताना इंद्रा राणीजवळ गेला. त्याच्यानंतर ऑपरेशन स्टार्ट होऊन जाते आणि थोड्या वेळाने डॉक्टरही बाहेर येते आणि डॉक्टर बोलते, कॉंग्रॅच्युलेशन, ऑपरेशन हे सक्सेसफुल झालं, कोणताही प्रॉब्लेम आलेला नाही. नंतर राणी ही तिच्या वडिलांच्या पायाजवळ बसते आणि इंद्राकडं बघते. इंद्रा आणि राणी एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून बघतात. तितक्यात राणी ही पटकन उठते आणि पळत जाते, इंद्राच्या गळ्यामध्ये पडते. नंतर 1 मिनिट असेच गाणे चालू असतात आणि त्याच्यानंतर ऑपरेशन सक्सेसफुल झाल्यानंतर सगळेजण घरी जातात.
आणि उर्मिला विक्रांतले म्हणतात, अरे असा कोणता प्लॅन केला होता तू जेणेकरून इंद्रा भाऊजीला काहीही झालेलं नाही? तर विक्रांत बोलतो, अरे आपला प्रत्येक प्लॅन फेलच होऊ लागला, आता असा प्लॅन बनवतो ना की इंद्रा डायरेक्ट वरच जायला हवा. आणि तिकडे मालती राणीला बोलत असते की इंद्राने तुझ्यासाठी इतकं काही केलं तर तू त्याचं फळ म्हणून या घरातून निघून जा. नंतर राणी मालतीला बोलते, हे बघा मालती मॅडम, इंद्रा सरांनी जेव्हा माझ्या गळ्यात हे मंगळसूत्र टाकलं होतं ना तेव्हाच मी त्यांची बायको आणि सर्वस्व झाले होते. आता ती जेव्हा बोलेल तेव्हाच मी या घरातून जाणार आहे. आणि तिथनं निघून जाते. इथून पुढे आपण उद्याच्या भागामध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.